प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला जी आर करण्यात आले. या जी आरमध्ये असं स्पष्ट म्हटलं आहे की सेविका आणि मदतनीस ताई हे काम करणार आहेत आणि कसे काम करायचं, प्रोत्साहन भत्ता आणि मानधन कसे दिले जाणार आहेत सेविका आणि मदतनीस ताईंना आणि जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना कोणत्या पद्धतीने पहिला हप्ता आणि दुसरा हप्ता मिळणार आहेत, ॲप्लिकेशन पहिल्या हप्त्याचं कसं भरायचं, दुसऱ्या हप्त्याचं ॲप्लिकेशन कसं भरायचं, ते सर्व जी आरमध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला एक्सप्लेन करून देणार आहे. सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला जी आर आला आहे. अंमलबजावणी केव्हा करायची? पूर्वी तुम्ही प्रधानमंत्री मातृत्व वंदनेचं फॉर्म आशा स्वयंसेविका ॲप्लिकेशन अप्लाय करत होती, आता त्यांच्याकडे नाही, आता सेविका आणि मदतनीस ताईकडे देण्यात आलं आहे. असं भरपूर आंदोलन झालं, संघटनाच्या माध्यमातून निवेदन देण्यात आलं सरकारला की सेविका आणि मदतनीस ताई हे काम नाही करणार आणि जे आशा स्वयंसेविका आहेत त्यांनाच आधी ते काम करत होते त्यांनाच द्या, आम्हाला जमणार नाही. आता सेविका आणि मदतनीस ताईंना देण्यात आलं आहे. या जी आरमध्ये असं स्पष्ट म्हटलं आहे की गाईडलाईन पण केले आणि अध्यक्ष सदस्य कोण आहेत आणि मानधन प्लस प्रोत्साहन भत्ता कसा दिला जाणार आहेत हे सर्व डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया. प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना या केंद्र पुरस्कृत योजनेची महिला व बालविकास विभागामार्फत अंमलबजावणी करण्याबाबत मार्गदर्शन सूचना देण्यात आल्या. दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला महिला व बालविकास विभागाकडून जी आर जाहीर करण्यात आले. एकूण संदर्भ दहा संदर्भानुसार हा जी आर तयार करण्यात आला आहे. व्हिडिओ जास्त लोंग होणार आहे, व्हिडिओला स्किप करू नका. ए टू झेड माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. सुरुवातीमध्ये प्रस्तावना, नंतर आपल्याला अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंना प्रोत्साहन भत्ता किती दिले जाणार आहेत तेही आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. सुरुवातीमध्ये प्रस्तावना बघू. देशातील गर्भवती माता व बालकांच्या आरोग्यामध्ये सुधारणा करणे व माता व बालमृत्यूमध्ये घट करणे याकरिता केंद्र शासनाच्या महिला व बालविकास मंत्रालयामार्फत दिनांक एक जानेवारी दोन हजार सतरापासून प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना सुरू करण्यात आली आहे. राज्यात सदर योजना सार्वजनिक आरोग्य विभागाकडून राबवण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्यानुसार सदर योजनेची अंमलबजावणी करण्यास संदर्भात दिन क्रमांक एक येथील दिनांक आठ बारा दोन हजार सतरा रोजीच्या शासन निर्णयान्वये सार्वजनिक आरोग्य विभाग अन्वये मान्यता देण्यात आली होती. दरम्यान केंद्र शासनाच्या महिला व बालविकास मंत्रालयामार्फत राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांचा समावेश मिशन शक्ती, मिशन वात्सल्य, सक्षम अंगणवाडी व पोषण टू पॉईंट झिरो या मिशनमध्ये करण्यात आला. त्यामध्ये मिशन शक्ती अंतर्गत सामर्थ्य या कार्यक्रमांतर्गत प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचा समावेश करण्यात आला. तसेच प्रधानमंत्री मातृवंदना योजनेमध्ये सुधारणा देखील करण्यात आल्या.
याबाबतच्या मार्गदर्शक सूचना केंद्र शासनाने संदर्भ दिन क्रमांक दोन येथील दिनांक चौदा सात दोन हजार बावीस रोजीच्या पत्रान्वये निर्गमित केल्या आहेत. सदर मार्गदर्शन सूचना विचारात घेऊन पूर्वीप्रमाणे योजना राज्य सार्वजनिक आरोग्य विभागाकडून राबवण्याचा निर्णय घेऊन त्याचप्रमाणे योजनेची अंमलबजावणी करण्यासंदर्भ दिन क्रमांक तीन येथील दिनांक नऊ दहा दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये तसेच संदर्भात दिन क्रमांक चार येथील दिनांक एकोणतीस बारा दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये देण्यात आली. त्याचप्रमाणे सार्वजनिक आरोग्य विभागाकडून सदर योजनेची अंमलबजावणी करण्यात येत होती. त्यानंतर केंद्र शासनाने सदर योजना महिला बाल विकास विभाग विकास विभाग हस्तांतरण करण्याबाबत दिलेल्या सूचना विचारात घेऊन सार्वजनिक आरोग्य विभाग संदर्भात दिन क्रमांक पाच येथील दिनांक सहा नऊ दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये प्रधानमंत्री प्रधानमंत्री मातृवंदना योजना महिला व बालविकास विभाग हस्तांतरण करण्यात मान्यता देण्यात आली. त्या अनुषंगाने महिला बालविकास विभागाकडून सदर योजना राबवण्यासंदर्भात संदर्भात दिन क्रमांक सहा येथील दिनांक एकोणीस बारा दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली. महिला व बालविकास विभागामार्फत सदर योजना एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालयामार्फत राबवण्याबाबत निर्णय घेण्यात त्याचप्रमाणे पूर्वतयारी करण्यात आली. त्यानंतर माहे जून दोन हजार पंचवीसपासून प्रत्यक्षात सदर योजना सार्वजनिक आरोग्य विभागाकडून विभागाकडून महिला व बालविकास विभागाकडे हस्तांतरित होऊन कारवाई सुरू करण्यात आली. त्यानुसार सदर योजना महिला व बालविकास विभागाकडून राबवण्याच्या अनुषंगाने सव सविस्तर मार्गदर्शन सूचना निर्गमित करण्याबाब करण्याची बाब विचाराधीन होती. आता शासन निर्णय काय आहे ते आपण बघू. मिशन शक्ती कार्यक्रमामधील सामर्थ्यांतर्गत प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना या केंद्र पुरस्कृत योजनेची अंमलबजावणी महिला बाल विकास विभागामार्फत एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय यांच्यामार्फत करण्यात येईल. तर बघा, पहिला टप्पा अट आणि पहिल्या अपत्यासाठी, दुसऱ्या अपत्य मुलगी असल्यास तिच्या जन्मानंतर. तर बघा, या ठिकाणी या कॉलममध्ये तुम्हाला दिसत असेल, पहिल्या हप्त्यासाठी राज्य शासनाने अधिसूचित केलेल्या शासकीय आरोग्य केंद्रात गर्भधारणेची नोंदणी आणि शेवटच्या मासिक पाळीच्या तारखेपासून सहा महिन्याच्या आत किमान एक प्रसूतीपूर्वी पूर्व तपासणी झालेली असावी, ही अट आहे. पहिल्या अपत्यासाठी तीन हजार रुपये आणि दुसऱ्या अपत्यासाठी बाळाचा जन्म नोंदणी बालकासह B C C O O P V zero, O P V तीन मात्रा, पेंटावेलंट लसीच्या तीन मात्रा अथवा समतुल्य पर्यायी लसीकरणाचे प्राथमिक चक्र पूर्ण करणे आवश्यकता आहे. दुसऱ्या हप्त्यासाठी दोन हजार रुपये, असं एकत्रित सहा हजार रुपये.
लाभ दिला जाणार आहे. प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजनेअंतर्गत वरीलप्रमाणे लाभ मिळवण्याकरिता वय वर्ष अठरा ते पंचावन्न वयोगटातील खालीलपैकी किमान एक अट पूर्ण करणारी महिला पात्र राहील. आता त्याकरिता किमान एका ओळखी ओळखपत्राच्या पुराव्याची प्रत जोडणे आवश्यकता आहे. आता या ठिकाणी ते बघा, ज्यांचे निव्वळ कौटुंबिक उत्पन्न प्रतिवर्ष आठ लाखपेक्षा कमी आहे त्यांचं या ठिकाणी ते पात्र असेल. दुसरं अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती प्रवर्गातील असेल. तिसरं चाळीस टक्के अधिक अपंगत्व असणाऱ्या दिव्यांग. चौथं बी पी एल शिधापत्रिकाधारक असेल. पाचवं आयुष्यमान भारत अंतर्गत अंतर्गत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना पी एम जे वाय अंतर्गत लाभार्थी. सहावं ई श्रम कार्डधारक. सातवं किसान सन्मान निधी अंतर्गत लाभार्थी महिला शेतकरी. आठवं मनरेगा जॉब कार्डधारक आणि नववं गर्भवती आणि स्तन स्तनपान करणाऱ्या अंगणवाडी सेविका ए डब्ल्यू डब्ल्यू अंगणवाडी मदतनीस ए डब्ल्यू एच आशा कार्यकर्ता. दहावा आहे अन्न सुरक्षा कायदा दोन हजार तेरा अंतर्गत रेशन कार्डधारक महिला लाभार्थी असेल. पाचवा आहे लाभार्थ्यांचे वरील नमूद किमान एका तपश तपशीलसह खालील कागदपत्र माहिती देणे आवश्यकता आहे. तर आधार कार्ड प्रत किंवा आधार नोंदणी, ई I D कागदपत्र. दुसरं परिपूर्ण भरलेल्या माता आणि बाल संरक्षण कार्ड ज्यामध्ये शेवटच्या मासिक पाळीची तारीख, गरोदरपणाची नोंदणी तारीख, प्रसूतीपूर्वी तपासणीची नोंदणी असावी. तिसरं आहे बाळांचे जन्म नोंदणी प्रमाणपत्राची प्रत. चौथा माता आणि बाल संरक्षण कार्डवर बाळांचं लसीकरण नोंदी असलेल्या पानाची प्रत. पाचवं गरोदर गरोदरपणाची नोंदणी केलेली आर सी एच पोर्टलमधील लाभार्थ्यांची नोंदणी क्रमांक. सहा लाभार्थ्यांच्या स्वतःचा किंवा कुटुंबातील सदस्याचा मोबाईल क्रमांक आणि सातवा वेळोवेळी विहित केलेल्या अन्य कागदपत्र. या पद्धतीने आहे. तर आता हे बघा, योजनेचे वैशिष्ट्य आणि अंमलबजावणी खालीलप्रमाणे आहे. एक आहे सर्व नवीन लाभार्थी ज्यांची मासिक पाळी शेवटची तारीख एल एम पी मिशन शक्ती मार्गदर्शक तत्त्वे प्रकाशित झालेल्या तारखेनंतर आहे, त्यांना P M M Y V Y two point झिरोच्या नवीन मार्गदर्शक तत्वानुसार लाभ मिळेल. दुसरा आहे ज्या महिलेचं P M M V Y one point zero अंतर्गत योजनेचा लाभ लाभाचा पहिला हप्ता प्राप्त झाला असेल तर अशी महिला P M M V Y two point zero अंतर्गत मंजूर केलेल्या निष्कर्षानुसार रोख प्रोत्साहन मिळवण्यासाठी पात्र असेल. जर तिला P M M V Y one point zero अंतर्गत पहिला आणि दुसरा हप्ता मिळाला असेल तर तिला नवीन P M V V M V Y two point zero मार्गदर्शन सूचनानुसार उर्वरित लाभ मिळण्यास पात्र असेल. तीन नंबर आहे लाभ देण्याची कालमर्यादा पहिल्या अपत्यासाठी शेवटच्या मासिक पाळीच्या एल एम पी दिनांकापासून पाचशे सत्तर दिवस आहे, तर दुसरे अपत्य मुलगी असल्यास तिच्या जन्माच्या तारखेपासून दोनशे सत्तर दिवसापर्यंत देण्यात यावा. लाभार्थ्यांची विहित कालावधीत लाभ घेण्यासाठी अर्ज करणे आवश्यक असून कालावधी उलटून गेल्यानंतर लाभार्थ्यांना या योजनेअंतर्गत लाभ मिळणार नाही. तसे लाभार्थ्यांचे हस्तलिखित फॉर्म जमा केलेला असेल, परंतु नवीन संगणक प्रणालीद्वारे कोणत्याही कारणामुळे ऑनलाईन पद्धतीने फॉर्म स्वीकारले जात नसल्याच्या नसल्यास अशा लाभार्थ्यांना लाभ देय नसेल. चौथा आहे, योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्यांचे वय शेवटच्या मासिक पाळीच्या दिवशी किमान अठरा ते सात महिने व किमान पंचावन्न वर्षे दरम्यान असावे. पोर्टलमध्ये लाभार्थ्यांची नोंदणी किमान अठरा ते अठरा वर्षे ते सात महिने व कमाल पंचावन्न वर्षे दरम्यान वय असेल तरच होऊ शकते. पाचवा आहे, जर एखाद्या लाभार्थी तिच्या दुसऱ्या जिवंत अपत्याच्या जन्माच्या वेळी एकाचपेक्षा जास्त अपत्य झाले व त्यापै त्यापैकी एक किंवा अधिक मुले असतील तर जुळे तिळे चार तर दुसरे अपत्य मुलगी असल्यास लाभ मिळेल. सातव सहावा आहे, लाभार्थ्यांचे विहित कालावधीत शासकीय आरोग्य संस्थेत गर्भधारणेची नोंदणी करणे आवश्यकता आहे. बघा, व्हिडिओ जास्त लोंबणार आहे, व्हिडिओला स्किप करू नका. सर्व आपण या जी आरमध्ये जेवढी माहिती देण्यात आली तेवढी माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. जी सेविका आहे, मदतनीस आहे, त्यांना हे आता काम करावं लागणार आहे. पूर्वी आशा सेविका काम करत होते, आता त्यांना सेविका आणि मदतनीस ताईंना काम करणार करावं लागणार आहे. त्याच्यामुळे हे सर्व व्हिडिओ बघा. सात नंबर, लाभार्थ्यांना महिला आणि बालविकास मंत्रालय W C D dot nic dot in या वेबसाईटवर फॉर्म डाउनलोड करणे व तत्सम सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. लाभार्थ्यांनी हा फॉर्म परिपूर्ण लाभार्थ्यांची स्वाक्षरी केलेल्या हमीपत्रासह सर्व आवश्यक कागदपत्रासह नजदीकच्या अंगणवाडी सेविका यांच्याकडे जमा करावा. आठ नंबरचा मुद्दा, प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना योजनेअंतर्गत लाभ पात्र लाभार्थी महिला तिच्या स्वतःच्या आधार कार्ड संलग्न सीडेड बँक किंवा पोस्ट ऑफिसमधील खात्यात डी बी टीद्वारे जमा केला जाईल. नऊ नंबरचा आहे, लाभार्थ्यांनी केवळ आधार क्रमांकाच्या आधारावरच लाभ दिला जाईल. दहा नंबरचा, वेतनासह मातृत्व रजा मिळणाऱ्या महिला महिलांना या योजनेचा लाभ अनुदेय नाही किंवा केंद्र सरकार किंवा राज्य सरकार किंवा सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमामध्ये नियमित सेवेत असलेल्या सर्व गर्भवती महिला आणि स्तनदा माता किंवा सध्या लागू असलेल्या कोणत्याही कायद्याअंतर्गत समान लाभ मिळणाऱ्या महिलांना P M M V Y अंतर्गत लाभ देय नाही. अकरा नंबरचा मुद्दा आहे, योजनेच्या मार्गदर्शक सूचनानुसार गर्भपात आणि मृत जन्म किंवा उपजत मृत्यू झाल्यास लाभार्थ्यांच्या भविष्यात गर्भधारणा झाल्यास नवीन लाभार्थ्यांचे म्हणून गणले जाईल. बघा, या ठिकाणी लक्ष द्यायचे, नवीन लाभार्थी म्हणून गणले जाणार आहेत. बारा नंबर आहे, केंद्र शासनाने विहित केलेल्या मार्गदर्शक सूचनानुसार निष्कर्ष कार्यपद्धती व विकसित केलेल्या संगणक प्रणालीद्वारे आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांच्यामार्फत प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजनेची अंमलबजावणी केली जाईल.
सबब आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांना या योजनेसाठी नियंत्रक अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे व उपायुक्त आरोग्य व पोषण अथवा शासनाकडून प्राधिकृत करण्यात येणारे अधिकारी समय अधिकारी स्टेट नोडल्स ऑफिसर म्हणून कामकाज पाहतील. शेवटचा मुद्दा आहे, प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजनेकरिता निधी व्यवस्थापनाबाबत केंद्र शासनाकडून वेळोवेळी देण्यात येणाऱ्या मार्गदर्शन सूचनानुसार निधी उपाययोजनात आणण्याची कारवाई करावी. याबाबत जबाबदारी करी आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांची राहील. प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजनेच्या यशस्वी सहनियंत्रणासाठी व मूल्यमापनाचे कक्ष स्थापन करण्यात येईल. त्यानुसार राज्यस्तरावर आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ व जिल्हा कक्षाच्या बाबतीत मुंबई शहर व मुंबई उपनगर वगळता अन्य जिल्ह्यामध्ये जिल्हा कार्यक्रम अधिकारी महिला व बालविकास यांचे अधीनस्थ रा जिल्हा कक्ष आकार कार्यान्वित राहील. तर मुंबई शहर, मुंबई उपनगर हे वगळून नियुक्त करण्यात आलेल्या जिल्हास्तरीय नोडल अधिकारी यांचे अधीनस्थ जिल्हा कक्ष कारवाईत राहील. राज्य जिल्हास्तरीय कक्षेची कार्यपद्धती या पद्धतीने असेल. राज्य जिल्हास्तरीयवर कक्षाची कार्यपद्धती या पद्धतीने असेल. पहिला हा योजनेशी संबंधित विविध यंत्रणांमध्ये समन्वय साधणे. दुसरं, लाभार्थी योजनेच्या लाभापासून वंचित राहणार नाही यासाठी पाठपुरवठा करणे. तिसरं, योजनेसंदर्भात केंद्र शासनाच्या सुधारित मार्गदर्शक सूचनानुसार योजनेची व्यापक प्रसिद्धी करणे, सदर योजनेची अंमलबजावणीसाठी आवश्यक ते कार्य करणे. चौथा, योजनेच्या मानसिक आढावा घेऊन येणाऱ्या अडचणी संबंधित यंत्रणेपर्यंत पोहोचवून पाठपुरवठा करणे. पाचवा आहे क्षेत्र भेटी देऊन योजनेची अंमलबजावणी व मूल्यमापन करणे. सहा नंबर हा वरिष्ठ कक्षाकडून देण्यात आलेल्या आदेशानुसार कारवाई करणे. या योजनेअंतर्गत विविध जबाबदारी व कार्यपद्धती पुढीलप्रमाणे राहील. फॉर्म ऑनलाईन पोर्टलवर नोंदणी करणे. नवीन पोर्टल व ऑनलाईन पद्धतीने केवळ अंगणवाडी सेविका तथा फील्ड फंक्शनरी आणि स्वतः लाभार्थी यांना फॉर्म भरता येईल. मुख्य सेविका पर्यवेक्षिका म्हणजे सुपरवायझर. प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता पडताळणी करण्याची जबाबदारी ही मुख्य सेविका पर्यवेक्षिका यांची आहे. अंगणवाडी सेविकांनी लाभार्थ्यांची पात्रतेची खातरजमा करून ऑनलाईन सत्यापित व्हेरिफिकेशन केल्यानंतर लाभार्थींचे फॉर्म हा मजुरी अधिकारी यांच्याकडे जाईल. संबंधित मजुरी अधिकारी यांचे कामकाजावर नियंत्रण असेल. अंगणवाडी सेविका व मुख्य सेविका पर्यवेक्षिका यांच्या जबाबदाऱ्या आवश्यकतेनुसार निश्चित करण्यात अधिकार योजनेच्या जिल्हा स कक्षात असतील. मजुरी अधिकारी sanction officer C D P O असेल.
सदर योजनेकरिता अर्जावर निर्णय घेण्याकरिता खालीलप्रमाणे मजुरी अधिकारी असेल, sanction officer C D P O ग्रामीण व आदिवासी क्षेत्रासाठी, संबंधित बालविकास प्रकल्प अधिकारी ग्रामीण आणि नागरी क्षेत्रासाठी, संबंधित बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी, मजुरी अधिकारी सो सँक्शन ऑफिसर यांनी करावयाचे कामे कोणकोणते आहेत? सदर योजनेमधील प्रलंबित लाभार्थ्यांचे अर्ज निकाली काढण्याकरिता केंद्र शासनाकडून देण्यात येणाऱ्या सूचनानुसार कारवाई करण्यात यावी. दुसरा, प्रवेशिकांचे नाव आणि मोबाईल नंबर एडिट करणे. तिसरं, लाभार्थ्यांचे शोध सर्च करणे आणि आवश्यक कारवाई करणे. चौथं, कागदपत्र पडताळणी, अंतिम लाभ मंजूर अथवा नामंजूर बाबत निर्णय घेणे. पाचवं, मजूर अर्ज एस एन ओ क कडे अग्रेषित करणे. सहा, संबंधित क्षेत्रामधील सर्व पात्र लाभार्थ्यांना लाभ अदा होईल याबाबत दक्षता घ्यावी. सातवं, P M M V Y योजनेविषयी जनजागृती जनजागृती करणे. मुख्य सेविका परिषिका यांना सत्यापित केलेल्या पात्र लाभार्थ्यांची खातरजमा करून तसे अंतिम पडताळणी करणे व मजुरी देण्याची जबाबदारी ही मजुरी अधिकारी एस ओ यांची आहे. तर त्यानंतर लाभार्थ्यांचे पेमेंट जनरेशन देखील मजुरी अधिकारी, बालविकास प्रकल्प अधिकारी यांची करायचे आहे. तसेच लाभार्थ्यांच्या ऑनलाईन भरलेल्या अर्जाची लाभा लाभार्थीच्या कार्यक्षेत्रानुसार अंगणवाडी सेविका जोडण्याची जबाबदारी मजुरी अधिकारी यांची राहील. सध्या त्यासह लाभार्थ्याविषयक गर्भपात, उपजत मृत्यू इत्यादी माहिती जिल्हास्तरावर देण्याची जबाबदारी देखील मजुरी अधिकारी यांची राहील. कोणत्याही परिस्थितीत अपात्र लाभार्थी लाभ अदा केला जाणार नाही याबाबत दक्षता घेण्यात यावी. याबाबत जबाबदारी मजुरी अधिकारी यांची राहील. वरील मजुरी अधिकारी नियुक्तीमध्ये बदल करण्याचे अधिकार आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांना प्रदान करण्यात येत आहे. मजुरी अधिकारी यांना फॉर्म, लाभार्थ्यांची माहिती, अहवाल जतन करणे व नष्ट करण्याबाबत लाभार्थी फॉर्मसोबत त्यांची वैयक्तिक माहिती, तपशील, कागदपत्र असल्यामुळे त्यांची योग्य प्रकारे काळजी घेणे आवश्यकता आहे. हे फॉर्म यंत्रणेतील अधिकारी कर्मचारी कर्मचाऱ्यांचे यांनीच हाताळावे. फॉर्मचे व जतन करण्याची संपूर्ण जबाबदारी ही संबंधित मजुरी अधिकारी यांची राहील. मजुरी अधिकारी यांची पदभार देताना व घेताना फॉर् फॉर्मची हस्तांतरण प्रक्रिया लेखी पद्धतीने करावी. लाभार्थ्यांची मागणी फॉर्म हे संग संग्रही संग्रहित केल्यापासून तीन वर्षापर्यंत जतन करून ठेवण्यात येतील. तर P M M V Y register म्हणजे फॉर्म क्रमांक चार ते पाच वर्ष चार हे पाच वर्षापर्यंत जतन करून ठेवण्यात येतील. विहित मर्यादेनंतर फॉर्म नष्ट करण्यात येईल. तर गाव पातळीवर ग्रामसभा व महिला सभा घेण्याबाबत ग्रामसभेच्या विष विषयी सूचीमध्ये प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचा समावेश करून त्याअंतर्गत लाभार्थी व त्यांना मिळा मिळणारे लाभ व विषयी चर्चा करण्यात यावी. तसेच लाभ मिळालेले लाभार्थी यांची माहिती ग्रामसभेत अंगणवाडी सेविका यांनी द्यावी. तसेच जेव्हा शक्य असेल त्यावेळी महिला सरपंच किंवा ग्रामपंचायत सदस्य यांनी शक्य असेल तेव्हा विशेष महिला सभाचे आयोजन करावे. या बैठकीमध्ये बचत गटाचे सदस्य, बँक पोस्ट आणि जिल्हा प्रधानमंत्री मातृत्व वंदना कक्षाचे नि निम निमंत्रित केलेले जावे. तसेच महिला बालविक महिला बैठकाचे आयोजन वर्षातून किमान दोन वेळा करावे. अंगणवाडी सेविका यांना योजनेचे कामकाजाकरिता देण्यात येणारा मानधन भत्ता हे किती आहे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहात. तर तो व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. जसे सेविका आणि मदतनीस ताई प्रधानमं प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजनेचं फॉर्म ॲप्लिकेशन अप्लाय करणार आहे, त्यांचं मिळणारा जो प्रोत्साहन भत्ता आहे, मानधन आहे प्लस प्रोत्साहन भत्ता आहे, ते किती दिले जाणार आहेत प्रति ॲप्लिकेशन, ते आपण डिटेलमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जी आर खूप मोठा आहे मित्रांनो, व्हिडिओला स्किप करू नका. अर्ध जी आर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.